नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगार, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. आवक झालेली आहे मित्रांनो, एक दीडशे ते एकशे सत्तर साधनाच्या आसपास आहे, बघू शकता. तीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. आता वाजलेत सव्वा दहा. चला तर बघूया आजचे बाजारभाव. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. दररोजचे बाजारभाव अपडेट माहिती होता. मीडियममध्ये रिक्षा मारला माल. ओ काका, भाव का झाले मामा? चौदाशे बावीस. भावपट्टी द्या. चौदाशे बावीस रुपये गेलेले आहे, बघू शकता. भावपट्टी द्या ना, भावपट्टी द्या, भावपट्टी. चौदाशे बावीस रुपये. चौदा चौदाशे त्रेपन्न रुपये. आवरेज माल मित्रांनो, बघू शकता आवरेज माल. भाव का झाले? बाराशे बाराशे रुपये गेलेले, बघू शकता बाराशे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, बघू शकता. ट्रॅक्टर मधला कलर मध्ये एक साईज माल आहे, एक साईज.
हायेस्ट गेला आज पंधराशे तेवीस रुपये.
भाव का झाले माऊल्या? पंधराशे तेवीस रुपये. कुठला कांदा कुठला?
पावती दाखवू का?
हा पावती कासलीचे.
कासली.
नाव काय म्हटले?
संदीप मलिक.
मलिक पाटील आहेत. ठीक आहे, पंधराशे तेवीस रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता. बरं, काय परिस्थिती आज मार्केटची?
आज दोनशे रुपयानं वाढले, दोनशे तीनशे रुपये.
दोनशे रुपयानं वाढलेले. ठीक आहे. बरं, आपले कसे गेले?
आपले चांगले गेले आज, बरं वाटलं आज.
चांगले गेले का? पहिले काय गेलेले होते?
तेराशे.
तेराशे रुपये गेलेले होते. आज पंधराशे तेवीस रुपये गेलेले मित्रांनो, बघू शकता. पंधराशे तेवीस रुपये. किती अजून माल शिल्लक?
शंभर क्विंटल आहे.
शंभर क्विंटल माल शिल्लक आहे. ओके, धन्यवाद. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. ठीक आहे. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, बघू शकता. आवरेज माल आहे, पंचेचाळीस साठ प्लस आहे. भाव काय झाले माऊली हो?
पंधराशे तीस.
पंधराशे तीस रुपये. ठीक आहे, पंधराशे तीस रुपये गेलेले आहे, बघू शकता. भावपट्टी द्या ना. काय मग आज काही बाजार भावात सुधारणा वगैरे?
सुधारणा झाली आज थोडी.
पंधराशे तीस रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता.
तेराशे त्रेपन्न.
आवरेज माल आहे मित्रांनो, सॉरी बिस्किट कलर मध्ये बघू शकता. रिक्षा मधला माल आहे, पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. भाव काय झाले माऊली हो?
तेराशे त्रेपन्न.
तेराशे त्रेपन्न रुपये. ठीक आहे, तेराशे त्रेपन्न रुपये.
हे मालक आहे काय?
शेतकरी दादा आहे. दादा कुठले?
केळवणीचे.
तिळवणीचे का? किती अजून माल शिल्लक?
काय नाही राहील, दोन तीन ट्रॅक्टर.
दोन तीन टेलर अजून शिल्लक राहिलेला आहे.
भाव काय गेले?
चौदाशे रुपये आज चांगले गेले.
चा चौदाशे रुपये गेले आज, चांगले गेले भाऊ.
हा, चांगले गेले आज.
काही सुधारणा वगैरे मार्केटच्या आज बाजार भाव डबल सुधारणा झालेली आहे.
मग मार्केट डबल सुधारणा झाली.
आपल्याला कसं वाटलं बरं?
आज चांगलं वाटलं, बरं वाटलं आज तर.
चांग बरं वाटले बा, चांगले गेले आपले. ठीक आहे. आवरेज माल मित्रांनो बघू शकता, पंचेचाळीस सात प्लस आहे. चौदाशे चौदाशेच गेलेलं आहे ना.
घे बरं फोटो गोडवानी याच्यावर दिसले पाहिजे चांगले.
हा, बिस्किट कलर आहे मित्रांनो, छोटा हत्ती मधला माल आहे, बघू शकता बिस्किट कलर मध्ये पंचेचाळीस साठ प्लस आहे. भाव का झाले हा?
तेराशे रुपये घ्या, तेराशे रुपये.
तेराशे रुपये गेलेला आहे. ठीक आहे, तेराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता तेराशे रुपये.
युट्यूबवर तो चॅनल कोणतं सांगून द्या आम्हाला.
कालचा व्हिडिओ पाडला फक्त तुमचा.
छोटा हत्ती मधला माल मित्रांनो बघू शकता, आवरेज माल आहे, पंचेचाळीस पण प्लस आहे. भाव का झाले दादा?
भाव तेराशे तेरा रुपये.
तेराशे तेरा रुपये गेलेले आहे, बघू शकता मित्रांनो, तेराशे तेरा रुपये.
गाव.
बरे गेले आज.
तेराशे तेरा रुपये गेलेला आहे मित्रांनो, बघू शकता तेराशे तेरा. बरं, काही परिस्थितीत मार्केट बाजार भावात काही सुधारणा का का आज?
झाले सुधारणा.
सुधारणा झाली का?
हा,
किती ना सुधारणा झाली बरं?
शे दोनशे वाटत राहिले वाटत.
शे दोनशे रुपयानं प्लस झालेले, दोनशे रुपयानं प्लस झालेले मित्रांनो बघू शकता.
हा,
तेराशे तेरा रुपये गेलेला आहे. पहिले किती गेलेला होता आम्हाला?
पहिला काय, पहिला तेराशे, पण ते लई दिवस झाले तेव्हा गेला होता ते आता.
पहिले कमी गेलेला होता.
नाही, पहिले तेराशे गेलं, पण ते दोन महिन्यापूर्वी गेला होता.
ठीक आहे, अजून किती माल शिल्लक आपल्याकडं?
आता काय पन्नास क्विंटल.
पन्नास एक क्विंटल अजून शिल्लक आहे. ठीक आहे, धन्यवाद.
पन्नासची कुठं बरं, पण पन्नास आहे.
छोटा हत्तीमधला माल मित्र <coughs> बघू शकता, एक साईज माल मित्रांनो. भाव का झाले हो? काय भाव गेले? तेराशे एकतीस, तेराशे एकतीस रुपये. भाव पट्टे द्या ना. तेराशे एकतीस. छोटा हत्तीमधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. माऊली काय भाव झाली हो? भाव काय झाले कांदे? हा, तेराशे ब्याण्णव रुपये, तेराशे ब्याण्णव रुपये. रिक्षामधला माल मित्रांनो, आवरेज माल पंचेचाळीस साठ प्लस आहे.
साडे तेराशे रुपये.
भाव काय झाले?
साडे तेरा.
साडे तेराशे रुपये. ठीक आहे. कुठला कांदा कुठला आहे? लाडगाव. साडे तेराशे रुपये गेलेला आहे, बघू शकता.
गेले मग.
तेराशे पंच्याहत्तर रुपये गेलेले आहे, बघू शकता.
कांदा भारी गेला जरा, भाव बरा आहे.
तेराशे पंच्याहत्तर रुपये, पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे.
कलर चांगला आहे, कलर.
काय परिस्थिती आज मार्केटची?
मार्केट बरे हजार पंधरा सोळा.
पंधरा सोळाशे रुपये आज मार्केट निघालेलं.
वातावरण बरं.
सुधारणा काही झालेली का?
ते दोनशे वाटत होतं हा हजार.
सुधारणा ठीक आहे.
रिक्षामधली गोल्टी मित्रांनो, बिस्किट कलर गोल्टी बघू शकता. भाव काय झाले गोल्टी? सातशे दोन रुपये. कुठली गोल्टी? कुठली? आपेगाव. सातशे दोन रुपये गेलेली गोल्टी बघू शकता. भावपट्टी द्या ना. सातशे दोन रुपये.
तेराशे ऐंशी.
तेराशे ऐंशी. आवरेज माल आहे, पन्नास ते साठ प्लस आहे. तेराशे ऐंशी रुपये.
सोळा
छोटा ते माल मित्रांनो बघू शकता, पंचावन्न पासष्ट प्लस आहे.
मोठी साईज.
पंचावन्न ते पासष्ट प्लस आवरेज माल आहे. भाव काय झाले हो दादा?
सोळा दहा.
सोळाशे दहा रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
आठ सुरेगाव.
सूर्यगावचे दादा. सोळाशे दहा रुपये गेलेलं आहे. सोळाशे दहा रुपये. शिरसगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र. किती अजून माल शिल्लक?
सहा ट्रॅक्टर.
अजून सहा टेलर शिल्लक आहे. बरं, आजची परिस्थिती काय मार्केटची? बाजार भावात काही सुधारणा वगैरे झाली?
सुधारणा झाली सहाशे रुपये.
सहाशे रुपयांना प्लस झालेले. ठीक आहे. आपलं नाव काय म्हटलं दादा?
बाळासाहेब दामोदर चव्हाण.
चव्हाण पाटील आहे. सोळाशे दहा रुपये गेलेलं आहे मित्रांनो, बघू शकता. बियाणं कोणतं आहे?
जिंदाल सर.
जिंदालचं आहे का? ओके, धन्यवाद. आवरेज माल आहे बघू शकता. आवरेज माल पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. दादा भाव का झाले? भाव का गेले? एक हजार पन्नास. ओके, एक हजार पन्नास रुपये. बिस्किट कलर आहे मित्रांनो, रिक्षामधला माल आहे
चौदाशे गेला ना.
बघू शकता. पन्नास ते साठ प्लस आहे.
आडव साहेब टाकायची.
भाव का झाले?
तेरा एक्क्याऐंशी.
तेरा एक्क्याऐंशी.
किती दाखवू का?
तेराशे एक्क्याऐंशी रुपये. हा द्या चिठ्ठी द्या, पावती द्या.
हे बघा, तेराशे एक्क्याऐंशी रुपये गेला.
तेराशे एक्क्याऐंशी रुपये गेलेलं आहे बघू शकता.
शिरसगाव मार्केट.
शिरसगाव कांदा मार्केट. ओके. छोटा तिमातला माल मित्रांनो बघू शकता. बिस्किट कलर आहे. पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. भाव काय झाले?
तेराशे.
तेराशे वीस रुपये. ठीक आहे, तेराशे वीस रुपये गेलेले आहे बघू शकता. तेराशे वीस. रिक्षा मारला माल मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. पंचेचाळीस साठ प्लस आहे. भाव का झाले हो?
चौदाशे छत्तीस.
चौदाशे छत्तीस रुपये. कुठला कांदा कुठला आहे?
वैजापूर.
वैजापूरचा. चौदाशे छत्तीस रुपये गेलेला आहे बघू शकता. काय परिस्थिती मार्केटची आज?
आज थोडे बरे वाटत मार्केट.
सुधारणा वगैरे काही झाली का? झालेली आहे का? किती ना प्लस झाले बरं? प्लस किती ना झाले म्हणजे किती ना वाढले बा असं?
तरी दोन दोन तीनशे ना.
दोन तीनशे रुपयानं वाढलेले. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, चौदाशे छत्तीस रुपये. छत्तीस ना पहिले किती गेलेलो होता?
नऊशे रुपये जायला
नऊशे रुपये पहिले गेलेलो होता, आज चौदाशे छत्तीस रुपये गेला. ठीक आहे. किती अजून माल शिल्लक?
अजून
पाच एक टारले.
अजून पाच एक ट्रॉले शिल्लक आहे. धन्यवाद.
शेवट काय झालं काय
छोटा हत्तीमधला माल मित्रांनो,
नाही झाले.
कलरमध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. कलर आहे पंचावन्न साठ प्लस आहे मित्रांनो, सॉरी पासष्ट प्लस आहे, पंचावन्न ते पासष्ट. भाव का झाले?
पंधरा नव्वद.
पंधरा नव्याण्णव.
पंधराशे नव्याण्णव रुपये गेलेले. कुठला कांदा कुठला आहे?
बाबळगाव गंगा.
बाबुळगाव गंगा. नाव काय म्हटले काका?
निलेश गोरक्षनाथ चौधरी.
चौधरी पाटील आहेत.
चौधरी.
ठीक आहे. किती अजून माल किती शिल्लक?
जीएमचं अजून अं, दहा एक ट्रॅक्टर आहे.
किती माल? दहा एक टेलर शिल्लक आहे. आणि बियाणं कोणतं आहे?
आपलं जीएमचं.
जीएमचं बियाणं आहे का? ठीक आहे. पंधराशे नव्याण्णव रुपये गेलेले आहे मित्रांनो, बघू शकता. भावपट्टी द्या ना. पंधराशे नव्याण्णव, पंधराशे नव्याण्णव रुपये. बरं, कसं आहे माल टिकायला अजून?
एकदम भारी. अजून पाहा कोदळी सुद्धा नाही त्याला.
कोजळी नाही, बरोबर आहे. सगळं आहे असंच आहे भाऊ.
एकदम प्युअर काळा सगळं आहे असाच आहे. दोन दोन बहिणी गाडी भरली एक.
असं आहे का? बरं, या गाडीला किती निघाला खराब डागी वगैरे?
खराब का? खराब नाही झाला तर सहा सात आठ गमील निघले असते मग असं.
हा, अच्छा अच्छा, सात आठ टोकरं निघालेले खराब.
सात आठ गमील निघले.
पंधराशे नव्याण्णव रुपये. काही सुधारणा वगैरे झाली मार्केटमध्ये आज बाजार भावात?
बरंच सुधारणा झाली ना. पहिले हेच कांदे हजार अकराशे जात होते, आज सोळाशे रुपये गेले आज.
बरं, आता आज पंधराशे नव्याण्णव रुपये गेले, म्हणजे पाचशे रुपये वाढले.
पाचशे रुपये.
ठीक आहे, धन्यवाद. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे, बघू शकता. ट्रॅक्टर मधला भाव का झाले? तेराशे एक रुपये. ठीक आहे, तेराशे एक रुपये गेलेले आहे. रिक्षामधला माल मित्रांनो पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे, बघू शकता. क्वालिटी बघू शकता मालाची. भाव का झाली? भाव भाव तेराशे बावन्न.
तेरा तेरा बावन्न.
ठीक आहे, तेराशे बावन्न रुपये गेलेले.